नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. रघुकुलकार्तिकेय पार्वती महादेव उर्फ संदीप मोझर हे 4 मेला शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे. या संदर्भातची पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती. पाहूयात ते काय म्हणतायत.
हा माझा आयुष्यभरासाठी ठेवलेला, जे उपवासाला चालतं तेवढंच खातो फक्त. आता मी 2008 पासून इथं. आणि दुसरं एक महत्वाचं सांगायचं की ह्या अध्यात्माच्या ह्याच्यामध्ये मी माझं नाव, मिडल नेम, सरनेम सगळं चेंज केलेलं आहे. माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव आहे. सरनेम माझा महादेव आहे. त्या नावाने मला संबोधावं. गॅजेट ऑफ इंडियामध्ये मी ते तसं केलेलं आहे. आणि माझे सर्व डॉक्युमेंट्स, माझे Aadhaar card, PAN card, account 3 वर्षापासून तसेच आहेत. त्यामुळं माझं नाव रकुलकार्तिकेय पार्वती महादेव. हळूहळू सवय होईल. आणि पत्रकारांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय. म्हणजे आता माझं सामाजिक जीवन तुम्हाला माहिती आहे. तुमच्या सर्वांच्या मदतीने मी एवढा मोठी भरारी घेऊ शकलो की राज्यभर माझं नाव झालं किंवा दिल्लीपर्यंत माझ्या स्वरा त्या वेळातल्या प्रतिष्ठानच्या शाखा कर्नाटकात 2500 मावळ्यापासून दिल्लीपर्यंत. आता तिथं आहे लोकवृत्तचे, त्यावेळेस लोकवृत्तला होते, माझ्याबरोबर प्रत्येक शाखेला उद्घाटनाला यायचे. मी प्रामाणिकपणे सहकार्य मला सर्वांचं लाभलं. फक्त साताऱ्याच्या गादीसाठीच नाही, तर मी जीवा महालींच्या वंशजांना शोधून काढलं. त्याच्यानंतर मग दीपक प्रभावळकर सरांचं मला त्याच्यात मदत झाली, खूप मदत झाली. तानाजी मालुसरेंचे वंशज मला येऊन भेटले. शिवप्रभूंनी ज्या वेळात तानाजी मालुसरेंच्या पालखीला खांदा दिला, त्यावेळात शिवप्रभूंनी स्वतःच्या छातीवर असणारी कवड्यांची माळ जी शिवप्रभूंनी तानाजी मालुसरेंच्या देहावर ठेवली होती, त्यांच्या गळ्यामध्ये घातली होती पार्थिवावर, ती माळ घेऊन बाळकृष्ण त्या वेळात आले होते. बाळकृष्ण मालुसरे मला भेटायला, आणि त्यावेळेस ती माळ माझ्या हातात दिली. म्हणजे तुमचं कार्य मी पाहिलंय, तुमचं शिवभक्ती पाहिलेली आहे, तुम्हाला ते डिझर्व करतं. माझ्या हातात दिली, मी नमस्कार केला. आणि काय म्हणजे जसं शिवभक्ती आणि तानाजी मालुसरेंची स्वराज्यावर भक्ती होती, ती भक्ती कुठं तरी आपल्या अंगात संचारती असं ते मला फिलिंग झाली. 5 मिनिटं नमन केलं आणि पुन्हा ती माळ त्यांच्याकडे मी दिली. अशा पद्धतीने मी काम करत आलोय. शिवभक्ती, स्वराज्यावर प्रेम, आपल्या सर्वसामान्यांसाठी कष्ट करत आलो. साधारण 2020 ही त्यावेळात केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. एक स्कीम होती 2020 म्हणून. सरकार बदलत चालली, सगळं चाललं, पण मी माझी योजना थांबवली नाही. योजना काय होती की 2020 पर्यंत भारत देश मोतीबिंदू मुक्त करायचा. मग आपण त्याच्यामध्ये सक्रिय योगदान दिलं आणि आपल्या जिल्ह्याचं दायित्व आपण घेतलं की आपण जिल्हा मोतीबिंदू मुक्त करायचा. आणि मग त्याच्यामुळे मी त्या वेळात साधारण गावोगावी शिबिरं घेतली आणि कुठं परमनंट शिबिरं राहतील तर वाईमध्ये आणि मल्हारपेठमध्ये, पाटणमध्ये मधुकर जाधव यांनी खूप सहकार्य केलं. तर आपले पाटण तालुक्यामध्ये 80,000 मोतीबिंदूचे ऑपरेशन 2008 पासून आज तागायत झालेली आहे. म्हणजे इतकं छान आपल्या माध्यमातून काम झालं. 25,000च्या पेक्षा वाई तालुक्यात झाली आणि उर्वरित जिल्ह्यात म्हणजे 1.25 लाख लोकांच्या डोळ्यांना आपण चांगली दृष्टी देऊ शकलो आणि एका ऑपरेशनला 10,000 खर्च येतो. 1.25 लाख झाले, त्याचा रेकॉर्ड पण आहे आपल्याकडं. त्याचा कधी म्हणजे राजकारणासाठी त्याचा मी कधी वापर केला नाही. त्याच्यानंतर आंदोलन असतील, जे आपलं विजेचं आणि पाण्याचं आंदोलन गाजलं, म्हणजे त्यावेळेस लोक पत्रकार माझ्याबरोबर असायचे, शाखा उद्घाटन म्हणायचे किती वेळा विजेचं आणि पाण्याचं, म्हणजे लोड शेडिंग जोपर्यंत बंद होत नाही ना तोपर्यंत ते चालू राहणार. त्याच्या वेळात त्या आंदोलनाने इतकं त्या विजेचा पाण्याचा मुद्दा परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादाने ह्या पद्धतीने आलेला होता आणि त्यांना तुम्ही सर्वांनी खूप सहकार्य दिलं, जिल्ह्यातल्या लोकांनी सहकार्य दिलं, एवढी ताकद उभी झाली की आपण हजेरीमाळ भरू शकलो. आता ठीक आहे, दुसरा कोण तिथं म्हणजे संग्रहालय झालं दुसरं होऊ शकत नाही, पण गर्वाने नाही सांगत, पण एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एक शिवभक्त मावळ्याची ताकद काय असते तर तो हजेरीमाळ भरू शकतो. जर त्याला लोकांनी त्याची भावना पवित्र असेल तर लोक तेवढ्या पद्धतीने मदत करतात. आणि ते करत असताना मग मध्यंतरी काही काळ घडला की माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला. पण त्यावेळेस माझ्याबरोबर परिवारात कोणी नव्हतं, माझी लेकरं खूप लहान होती, म्हणजे जस्ट छोटा हात चालायला लागला होता. त्यावेळेस एक क्षण सांगतो, जुन्या वाईट गोष्टी काढायच्या नाहीये, पण एक क्षण सांगतो, म्हणजे पत्रकारांचा माझ्यावर जीव किती. त्यावेळेस प्रगतीताई पाटील.